1999 साली अस्तित्वात आलेल्या MPID कायद्याबाबत आज तुम्ही एक मागणी केली आहे.
हो.
त्याबाबत?
नाही, गंभीर मामला आहे. हजारो कोटी गरिबांचे कोणीतरी एखादा भामटा येतो, आमिष दाखवतो, फसवणूक करतो आणि त्या गरिबांचे पैसे 8-8, 9-9, 10-10 वर्ष द्यायचे नाही. द्यायचे तर ते पूर्ण द्यायचे नाही. गरिबाचा घामाचा पैसा, भ्रष्टाचाराचा पैसा नाही आहे. कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, परिश्रम करतात, मेहनत करतात, कुटुंबासाठी वेळ देण्याच्या ऐवजी कामासाठी, काम हेच ईश्वराची सेवा म्हणून, आणि ते पैसे कोणी लुटून द्यायचे. आणि तुमचे कायदे एवढे अपुरे आहे की त्यांनी मजा मारायची लुटणाऱ्यांनी. 6 वर्षाची आहे, 3 वर्षांनी सुटून जातात, पुन्हा तोच गुन्हा करतात. म्हणून मी मागणी केली की 20 वर्षाची कमीत कमी शिक्षा ठेवली तर 10 वर्ष ते आतमध्ये राहिले तर हिंमत नाही करणार. कुणी येतं. आज 50,000 कोटीपेक्षा जास्तीची फसवणूक होते आहे. तुम्ही बघितलं असेल, आता टेलिफोनवर अगोदर टेलिफोनवर रिंग यायच्या अगोदर पहिल्यांदा येते, "आप सावधान रहिए, कोई सीबीआय का नाम लेगा, कोई ईडी का रहेगा." हे काय चालू आहे? मग याचा अर्थ काय आहे की तुम्हाला हे टेलिफोनच्या अगोदर यासाठी सांगावं लागतं की ही प्रकरणे वाढली आहे आणि ही बाब गंभीर आहे.
याबाबत काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
नाही, त्यांनी अभ्यास करून कायदा बदलू सांगितलं. Wait and watch. बघ, मी मागे लागीन.
तर आपण पाहिलं, मंत्री Sudhir Mungantiwar यांनी एक MPID कायद्याबाबत त्यांनी एक मागणी केली आहे आणि ती मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आलंय. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.